नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अश्विन चव्हाण सर. आज आपण बघत आहोत तेजस्विनी जनरल नॉलेजमध्ये भाग क्रमांक एक. आपल्यासमोर एकूण दहा प्रश्न दिलेले आहे. आपण प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. पहिला प्रश्न आहे, परभणी जिल्ह्याचे पूर्वीचे नाव काय होते? या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे प्रभावती नगर. दुसरा प्रश्न, परभणीमध्ये एकूण तालुके किती आहेत? या प्रश्नाचे उत्तर आहे नऊ. परभणीमधून कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली? या प्रश्नाचे उत्तर आहे हिंगोली जिल्हा. परभणीमधून कृषी विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? या प्रश्नाचे उत्तर आहे एकोणीसशे बहात्तर साली. परभणीमधील कृषी विद्यापीठाला कोणाचे नाव देण्यात आले? या प्रश्नाचे उत्तर आहे वसंतराव नाईक. महाराष्ट्राची राजभाषा कोणती आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे मराठी. महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे मुंबई. महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे नागपूर. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे पुणे. आणि शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोणती आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे कोल्हापूर. विद्यार्थी मित्रांनो, दहाही प्रश्नाचे उत्तर संपलेले आहे. काळजीपूर्वक ऐका आणि लक्षात ठेवा, कारण की हे प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे असतात. Please like, share, comments and subscribe the channel. Thank you.